रामकृष्ण हरी. श्रीराम विद्यालय पिंपळगाव इथे आज येण्याचा योग आला आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रांगणामध्ये या लहान छोट्या छोट्या बच्चांच्या पुढे गुरुचं महत्त्व सांगण्याचं तुम्ही मला जी खऱ्या अर्थानं संधी दिली. लहान लहान मुलं निरागस असतात, काय करावं हे आपल्याला सांगणं गरजेचं आहे. सगळ्यात अगोदरची गुरु तर त्यांची आईच आहे, पण तरी देखील म्हणून जाणतेने गुरु भजिजे तेने कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. मूळ झाडाला संपूर्ण पाणी न घालता मुळाला घातलं तरी पण पुढचं झाड फोफावत असतं, फळं देतं, फुलं देतं. तसं मुलांना जर आज नामस्मरणाचं महत्त्व सांगितलं, आपल्या संतांचं, आपल्या धर्माचं, आपल्या या देशाचं, खऱ्या अर्थानं संस्कृतीचं, हिंदूंचं महत्त्व सांगितल्यानंतर मुलं ते अंगीकारतील, म्हणून आजची गुरुपौर्णिमा आहे. आणि या गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून तुम्ही मला आज या शाळेमध्ये बोलावून खऱ्या अर्थानं सन्मानित केलं आणि मुलांच्या पुढे दोन शब्द बोलण्याची संधी दिली. मी ग्रामस्थांना आणि या विद्यालयातील ह्या संपूर्ण स्टाफला मनापासून धन्यवाद देते. रामकृष्ण हरी, रामकृष्ण
बोला पुंडलिक वरदा विठ्ठल,
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भगवान की जय.
पुण्य महाराज की जय, माऊली ज्ञानी महाराज, जगद्गुरु संत तुकाराम, श्रीराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
धन्यवाद.